ते असं म्हणाले की उद्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विशेष अधिवेशन बोलवण्यात आले आहे त्यामुळे ओबीसी समाजाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यात येईल मग त्यांना धक्का लागतच नाही ना बरोबर बोलले ओबीसीना धक्का लागत नाही कारण शंभर दीडशे वर्षापासून मराठा समाज हा ओबीसी आरक्षण आहे कुणबीच्या नोंदी मराठ्यांच्या सापडल्यात आणि ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्या नाहीत त्याच्यासाठी सगळ्या स्वयंचे आधी सूचना काढलेली त्याची अंमलबजावणी उद्या करतील ते धक्का लागण्याचा प्रश्नच नाही आम्ही तिथंच होतो रिकामी जागा होती ती फक्त ते भरून काढायचे धक्का लागण्याचा प्रश्न नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागणार सगळ्या सोयऱ्यांच्या असं बोललं जात आहे की सोळा फेब्रुवारी पर्यंत अध्यादेशावर सूचना हरकती मागवण्याची वेळ होती त्याच्यानंतर सलग दोन तीन दिवस सुट्ट्या झाल्यात त्यामुळे आता या गाडीला उद्या चर्चा होईल की नाही आणि त्या संदर्भात निर्णय होईल की नाही चांगलं कठीण आहे कोण म्हणे कोण म्हणले म्हणजे असे चर्चा आहे नाही नाही असं नाही हरकती घेतल्या वेळ दिला हा वेळ आजचा नाही दोन नोव्हेंबर पासूनचा आहे चोवीस डिसेंबरपर्यंत दोन महिने आणि आता जानेवारी आणि फेब्रुवारी दोन महिने चार महिन्यातून सगळ्या सोयांसाठी वेळ झालेला आहे आणि कायदेशीर प्रक्रिया जर या भा, शब्दावर भाष्य करायचं असलं तर प्रक्रिया पार पडण्यासाठी तुम्ही पंधरा ते सोळा दिवसाचा कालावधी घेतला आहे आता हरकतीसाठी हरकती आल्यात सरकारकडे यंत्रणा आहे साडेचार लाख यंत्रणा मागासवर्ग आयोगाच्या का वेळेस कामाला लागली तुम्हाला हरकती थोड्या आहेत त्या बघण्यासाठी एक घंट्यात तुम्ही बघू शकता त्या सगळ्या ते म्हणजे कारणं नको आहेत आणि ते कारण देणाऱ्यापैकी नाहीत असे आम्हाला आशा आहे मुख्यमंत्री साहेब पण आणि फडणवीस साहेब पण कारण देणार नाहीत हरकती रात्रीतून बघून घेतील ते आ, आ, परंतु उद्या त्याला अपेक्षा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी आपल्याकडून होईल आता असं दिसतंय की उद्या विशेष करून एक वेगळा प्रवर्ग आणि त्या संदर्भातलं मराठ्यांना आरक्षण असं दिसतंय सगळे सोयरींबद्दल निर्णय नाही झाला तर तुमची भूमिका काय असेल उद्या जो कायदा होणार आहे त्याचं तर महाराष्ट्रात कौतुक केलं जाणार आहे आनंदही व्यक्त केला जाणार आहे कारण हे शी जणांसाठी लागत आहे ती दोन तीन जणांची मोठ्या मोठ्या लोकांची मागणी होती शेवटी मोठ्या लेंचं चलतं गोरगरिबांचं चलत नाही मोठ्यांनी गरिबाला द्यायला पाहिजे पण गरिबांनीच तो कायदा पारित करायला लावला याच आंदोलनाच्या माध्यमातून द्या म्हणले त्यांना पण परंतु करोडो मराठ्यांची मा मागणी की पन्नास टक्क्याच्या आतमध्ये ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण जे हक्काचं आहे ते पाहिजे त्याच्यामुळं कुणबी नोंदी सापडल्यात आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना सरकारनं काढली हे याच्यातलं महत्त्वाचं विशेष आहे त्यामुळं त्या अधिसूचनेची अंमलबजावणी सरकारला करावी लागणार आहे जरी मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेऊन सरकारनं कायदा पारित केला तरी तोही याच गोरगरिबाच्या आंदोलनामुळं त्यांना ते मिळतंय परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही सगळ्या सोयांची अधिसूचना तुम्हीच काढली आणि करणार नाही तर असं होणार नाही तुम्हाला अधिसूचना त्याची अंमलबाजवणी करावीच लागणार आहे नसता एकवीसला आंदोलनाची दिशा ठरणार आहे मग मात्र बोलणं सुद्धा बंद होऊ शकतं आता उद्या याच्यानंतर तुमच्या आंदोलनाची दिशा कधी ठरणार आहे उद्या अधिवेशन पूर्ण होईल असं वाटत नाही परवा दिवशी पण जाऊ शकतो उद्याच लक्षात येईन आमच्या हे काय करणार आहेत कारण त्यांनी स्पष्ट भूमिका सकाळी होईल त्यांची आज होईल आजचा दिवस ही उद्याचा दिवस ही अधिवेशन सुरू व्हायच्या अगोदरही स्पष्टीकरण देऊ शकते की आम्ही चर्चा करणार आहेत वीस तारखेला किंवा एकवीसला आम्ही एकवीस वीसचीच वाट बघणार आहे कारण एकवीसला करतील ना ते तर आता पडत आम्ही वीसला आमच्या लक्षात येईल की हे सगळ्या सोयींची अंमलबजावणी करणार आहेत का नाही परंतु महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं सगळ्या पक्षाच्या आमदारांना आणि मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही सगळ्यांना जी समाजाची मागणी की सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावी ओबीसीतून मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देण्याची ही मराठ्यांची मागणी करोडो आणि याच करोडो मराठा समाजाच्या वतीनं आमदार आणि मंत्री महोदयांना आणि आमदार महोदयांना विनंती की सगळ्या बाबत तुम्ही उद्या एकमतानं आवाज उठवावा आणि मराठ्यांची जी मागणी आहे त्या बाजूने बोलावं म्हणजे ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण जर तुम्ही ही भूमिका उद्या मांडली नाही तुम्ही जर वेगळंच बोलत राहिलात पन्नास टक्क्याच्या वर द्या खाली द्या ही मराठ्यांची भूमिका नाहीये मग याचा अर्थ असा होणार की ज्या मराठ्यांनी जे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री मोठे केलेत हे मराठ्यांच्या विरोधी आहेत यांना उद्यापासून मराठा विरोधी धरलं जाईल टक्क्याच्या काय असतं दादा आता हट्टला बेकार असतं हट्टा हट्टाचे एक आठ प्रकार आहे त्यातलं हे श्रीमंतांचा पांढऱ्या कपड्यावाल्यांचा हट्ट आहे दोघा तिघांचा की आम्हाला पाहिजे ती आणि ते शिदीड शेजाणाला लागत आता शेवटी श्रीमंताचा हट्टच सरकार पुरवतो गोरगरिबांचा लवकर पुरवत नाही आम्ही सहा महिने झालोय हक्काच्या आरक्षणासाठी लढतोय आणि त्याच्यासाठी लढाई आत्ताही सुरू आहे परंतु आता त्या शिदीड शेजाण्यासाठी सरकार उद्या कायदा अनुपात आहे तोही मागासवर्ग आयोगाचा अहवाल अहवाल मागासवर्ग आयोग गठीत करण्यासाठी टास्क फोर्स गठीत करण्यासाठी याच गोरगरीबांनी लढाई उभा केली गोरगरिबांनी उलट ह्या शी दीडशे जणांना या दोन तीन जणांना न्याय देण्याचं काम केलं पण या शी दीडशे जणांना गोरगरिबांना न्याय देण्याचं काम नाही केलं गोरगरीब ओबीसीतून मागणी मानते एकही म्हणला नाही की तुम्ही यांना ओबीसीतून यांचा हक्काचं आरक्षण द्या पण म्हणला द्या त्यांना कायदा बनून आणि हे उद्याचं जे असेल काय कायदा हे फक्त गोरगरिबांमुळे मिळतोय त्यांना टिकणार नाही तुमचा हा प्रश्न आहे टिकणार नाही टिकणार हा भाग त्याला नावी लाजे ते शोधायला ते तयार नाही आहे तीसशे दीडशे जण आणि ते दोघं तिघ हे शोधायला तयार नाहीत ना ना की आपल्याला एक पोरांचं परत मराठ्यांच्या पोराचं वाटप होऊ शकतं वा जसं माग ईसी शी बी सीची वेळ झालं पोरांनी परीक्षा दिल्या निवड झाल्या नियुक्त्यासाठी तीन चार वर्ष झाले पोरं लक्ष तीन चार वर्ष हेच उद्या बघायला जर मिळालं तर आश्चर्य वाटायला नको त्यापेक्षा आमची मराठ्यांची मागणी करोडोंची मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र देणे ज्यांच्या सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयांची आधी सूचना अंमलबजावणी करणे यासाठी सगळ्या मंत्र्यांना आणि आमदारांना मराठ्यांच्या एक जीवान उद्या एक मतानं लढायचं तुम्ही जर याच्या विरोधात बोलले पन्नास टक्क्याचे वर द्यान खालचा द्या तर तुम्ही शंभर टक्के मराठा विरोधी मराठ्यांनी चूक केली तुम्हाला मोठं करून ही उद्यापासून अर्थ आहे आणि मराठ्यांची हीच भावना आहे तुमच्या विषयाला तुम्ही ओबीसी आरक्षण पन्नास टक्क्याचा आतून बोलावं वरच एकाही आमदार आमदार महोदयाने मंत्री महोदयाने बोलू नये ही मराठ्यांची भावना आहे की सरकारला आणखी वेळ दिला पाहिजे आरक्षणाच्या प्रश्नासाठी आता लय वेळ दिलाय आपण सहा महिन्याचा वेळ दिलाय राजे पण सक्षदार आहेतच ना सहा महिन्याचा वेळ म्हणजे हल्लाही झाला आणि नुसता सगळे स्वर एकट्या शब्दासाठी साडेतीन महिने झाले हल्ले वेगा किती अंत बघावं सरकारनं या समाजाचं समाज नाही सोडतात काय काय असतं का पर त्यांना मर्यादा आहे तशा समाजाला बी आहे ज्यांना मोठं केले तेच जर आपल्या विरोधात बोलणार असले आमदार महोदय आणि मंत्री महोदय तर मराठ्यांना सुद्धा त्यांचा विचार करावा लागणार आहे आपला असून आपल्या मागणीप्रमाणे बोलत नाही आणि वेगळं बोलतो मराठ्यांना उद्या मराठ्यांच्या आमदार महोदयांना मंत्री महोदयांना उद्या सगळ्या सोयांच्या कायद्याच्या अंमलबजावणीच्या बाजूनच बोलावं बोला लागणार आहे आणि पन्नास टक्क्याचा आतच बोलावं लागणार आहे ते जर नाही बोलले आणि ते जर पन्नास टक्क्याचे वर बोलले तर त्याचा अर्थ असा मराठ्यांनीच मोठं करून हे मराठा विरोधी मराठ्यांचं सामाजिक आंदोलन यापूर्वी अनेकदा उभं राहिलं होतं आणि तुम्ही एक हाती आता तुम्ही गेल्या पाच सहा महिन्यापासून आतापर्यंतच्या सगळ्या या परिस्थितीवर आंदोलनावर राजकीय समीकरणं काही बदललेली नाही त्यामुळे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये करायचं काय असा एक साधा प्रश्न सातत्याने उपस्थित होतो ते सांगितलं मी आता की सर्वसामान्य करोड मराठ्यांना असं वाटतं ज्या आमदार महोदयांना मंत्री महोदयांना आम्ही मोठं केलं त्याने आमच्या मागणीप्रमाणे बोलावं आणि जर ते उद्या ओबीसीतून मराठ्यांचं आरक्षण हे सगळ्या स्वराची अंमलबजावणी करावं ह्या बाजूने जर बोलला नाही तर तो मराठा विरोधी उद्यापासून धरला जाणार आहे आमचा असला तरीही त्याला पर्याय नाही तुम्हाला आमचं म्हणून बोलाले आमचं म्हणून आहे आमचं म्हणून तुम्हाला प्रतिष्ठा आहे आमच्याच पोरांची प्रतिष्ठा आणि आमच्याच जातीच्या गोरगरिबांची प्रतिष्ठा संपायला लागली तुम्ही मराठा विरोधी उद्या सकट महाराष्ट्राच्या जगत्यासमोर मराठ्यांसमोर सांगणार का की हे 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 हे, हे मराठा विरोधी आहेत आणि या पुढच्या काळामध्ये मराठ्यांनी त्यांच्या सुविधा निर्णय घ्यावा किंवा काय बोलावं हे म्हणायची गरजच नाही सगळ्या पक्षातले आमदार मोद्यांनी मंत्री मोद्यांची जबाबदारी गोरगरीब मराठींची मागणी पन्नास टक्क्याच्या आतून हे सगळ्या स्वरीचे अंमलबजावण्यासाठी आहे या बाजूनच बोलावं कारण यांचा या जनतेचा आहे गोरगरीब मराठ्यांचा तुमच्यावरती अधिकार आहे कारण तुम्हाला त्यांनी काहीतरी घडवलंय गोरगरीबांनी त्यांच्या पोराच्या जा बाजून जर उद्या जा बोलला नाही तर तुम्ही मराठाच विरोधी तु आहेत आणि आरक्षण सुद्धा विरोधी आहेत याचा सरळ सरळ उद्या मराठी अर्थ काढणार आहे आमची मागणी पण तुम्ही दुसरीक काय करता ती सांगितली कुणी करायची तीन लोकांनी आणि लागतंय दीडशे जणाला त्यांच्यासाठी करोडो मराठ्यांच्या नजरेतून पडू नका करोडो मराठ्यांची मागणी पन्नास जातून ओबीसीतून आणि ज्यांच्या नोंदी नाही त्यांची सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी करणे याच्याच बाजूने बोलावं तुम्ही म्हणता पन्नास टक्क्याच्या वरचं द्यान वेगळं द्यान स्वतंत्र द्यान मराठ्याला वेगळं आरक्षण याला नको धक्का नको धक्का धक्का धक्क्याचा काय संबंध रे आणि तुम्हाल का तुम्हाल का तुम्हाला काय करा धक्काच तुम्हाला काय करायचं मराठ्यांचा अधिकार आहे तुमच्यावरती तुम्हाला बोलावं लागणार आहे आम्ही तुम्हाला काय बोलणार नाहीत काय नाहीत पण मग उद्यापासून तुम्ही मराठा विरोधी है, मराठ्यांच्या मागणीच्या विरोधी आहेत है, मराठ्यांचे पोरं बर्बाद व्हावात या विरोधी तुमचा विरोधी बाकी ओबीसी नेते एकवटून विरोध करतील ते करा धरलेलं आहे पहिल्यापासूनच सत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्षापासून आज थोडं किमान त्याची तरी त्यांची त्यांना विरोध करण्यापेक्षा मी ह्या मताचा आहे त्यांचा आदर्श आमदार महोदयाने मंत्रालय महोदयाने घ्यावा किमान जाण तरी ठेवतात बोलतेत तरी तुम्ही थोडी तरी जाण ठेवा आता शेवटचा टप्पा आहे मराठ्यांच्या लेकरासाठी म्हणजे तुम्हाला असं स्पष्टपणे म्हणायचं आहे का की मंत्री छगन भुजबळ हे जसं बाजू मांडून लढतायत तसं सगळ्या आमदारांनी एकवटून मराठा आमदारांनी एकवटून लढावं सभागृहात का लढू नये हा प्रश्न आमचा गोरगरीब मराठ्यांचा का जर नोंद सापडली समजा आमची जमिनीचा सात बारा सापडलाय आणि आमचा आधार उदाहरणार्थ तुम्ही आमदार महोदय महोदय मंत्री महोदय तुम्ही हो हो का म्हणू नये याचा सात बारा सापडत त्या गोरगरीबरोबर होतं त्याची जमीन मी त्याआधी का म्हणू नये आम्ही खोटा मागतो तुम्हाला मंत्री महोदय मराठ्यांच्या आमदार महोदयांनी पक्ष सोडून सरळ सांगावं कुंदी नोंदी सापडलेल्या त्यांना आरक्षण द्यावं लागणार आहे आम्ही ओबीसीच्या विरोधात नाही तुम्हाला धक्का बी लागत नाही हेही बोलावं पण त्यांचा हक्काच आहे ते ते आणि ज्या नोंदी सापडल्या नाही त्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा देण्याचं सरकारनं कबूल केलंय तुम्ही का देत नाहीत हे सगळे आमदार मंत्री महोदयांनी का बोलू नये मराठ्यांच्या बाजूनं मराठ्यांनी ठेका घेतलाय का आम्ही प्रतिष्ठा वाढवायची आणि आमचे पोरं बराबाद करायचं आम्ही ठेका घेत चाललाय तुम्हाला मोठं करून मग तुम्हाला मोठं करायचं आमचे पोरं मोठे व्हावं म्हणून तुम्ही आमचे पोरं मोठे न होऊन देता उलट खंड्यात घालायला लागले आम्ही मागणी एक सांगतो तुम्ही तिसरी मागता उद्या अधिवेशनानंतर मनोज जरांगे पाटील हे आता आंदोलनावर पुढचा टप्पा किंवा आंदोलनाबाबत पुढचं पाऊल टाकणार नाहीत असा एक आशावाद सरकारच्या समोर आहे त्यांचा स्वागत आहे त्यांच्या कारण ते उद्या अंमलबजावणी का चांगला निर्णय त्यांचा समाज डोक्यात घेऊन नाच उद्या दिसून त्यांना महा गुलाल किती पडतो त्यांच्या टाकोऱ्यावर नसता एकवीस ची तयारी केली आम्ही आंदोलनाची तयारी रेडी झाली शिवजयंती दिशी का खोटं बोलावं शिवजयंती दिशे का तयारी केली बाकी जर आम्हाला तुम्ही अंमलबाजवणी नाही केली तर एकवीसच्या च्या नंतर आंदोलन काय तयारी केली आहे आम्हाला अंमलबाजवणी पाहिजे दादा उदयनराजे भोसले असे म्हणाले आर्थिक निकषावरच आरक्षण पाहिजे मी सांगितलं ना आत्ताच की मी दोन्ही तिन्ही राजगादीला खूप मानतो त्यामुळे त्यांच्यावरती मी कधीच बोलत नाही कारण मी खऱ्यानेच आदर करतो तोंडापुरता नाही ते, ते आता आम्ही समाज ठरवणार वीस ला काय होत आता तुम्ही फक्त बघत राहा सरकारनं फक्त एवढी वेळ वे सगळे आमदार महोदय मंत्री महोदयांनी मराठा समाजाच्या मागणी कडून बोलावं ही मात्र आमची त्यांना हात जोडून विनंती आहे वेळेस तुम्हाला संधी आहे गोरगरीबाचं कल्याण करायची आणि आम्हाला असं आहे तुम्ही बोलताल नसता आमची मागणी ओबीसी आरक्षणातून पन्नास टक्के चाचून तुम्ही जर वेगळी केली तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणाचे चार विरोधी आहेत मराठा विरोधी आहेत आणि मराठ्यांचे पोरं बर्बाद व्हावात म्हणून तुम्ही कडाडून विरोधी आहेत हे ग्राह्य धरलं जाईल सामान्य मराठा आम्ही आमच्या ताकदीवरती लढून मग मिळू